ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील सराफ कट्टा येथील आर.के.ज्वेलर्स सोन्याचे दुकान लुटले. पत्रा उचकटून दुकान लुटल्याने भीतीचे वातावरण, लाखोचा ऐवज लंपास. मिरजेतील सराफ कट्टा या ठिकाणी सर्व सराफी दुकान आहेत. यातील आर.के.ज्वेलर्स या सराफी दुकानाचा पत्रा उचकटून अज्ञात चोरट्यांनी लुटल्याची घटना घडली आहे.
मिरजेतील सराफकट्टा बारा इमाम दर्गा समोरील बोळात राहुल कदम राहणार मिरज यांचे आर.के.ज्वेलर्स हे सराफी दुकान आहे. त्यांनी रोजच्यासारखे आपले सराफी दुकान बंद करून आपल्या घरी गेले. रात्रीच्या वेळेस काही अज्ञात चोरट्यांनी येऊन दुकानाच्या वरून पत्रा उचकटून आत प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. ही घटना पहाटे ते रात्रीच्या वेळेस घडली असल्याची घटनास्थळावर चर्चा सुरू होती. सकाळी दुकान उघडल्यानंतर राहुल कदम यांना ही घटना समजताच मिरज शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तसेच यावेळी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आलं. यावेळी श्वान हे दुकानाच्या गोल फिरून काचेचा गणपती स्फूर्ती चौक येथून मर्चंट पान शॉप शनिवार पेठ या ठिकाणापर्यंत श्वान जाऊन थांबले. ही चोरीची घटना घडल्याने सराफ कट्टा या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. अधिक तपास मिरज शहर पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.